ते सांग, टेस्ट सांग कशी झाली. जिंगल बे आता धुवायला घ्या दरवाजे. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. साबुदाणे वडे बनतात आहेत, घावणे बनतात एका साईडला, पोहे सर्व होऊन झालेले आहेत.
चहा गेलेली आहे.
साडेआठच्या अगोदरच पोहे चहा सर्व झाले होते.
हो.
आणि ते आता हे सर्व प्रिपरेशन मी करतो काजल.
साबुदाणा वडा.
त्यासोबतच बघा एक्स्ट्रा माणसं आहेत, मग परत नाश्त्यासाठी आम्ही ट्विनवाल्यांना खाली बसवलं आहे, बसवणार आहे. पण त्यासोबतच मी आता जाऊन दूध घेऊन आलो. आता दूध बीत किती लागतं बघा, हे दिवसाचं दूध एवढं लागतंच आहे आम्हाला, दोन लिटर तरी लागतो आपल्याला, बरोबर काजल?
हो. आता आपले गेस्ट भरपूर आहेत ना, मग लागणारच.
कितीला उठली तू काजल?
मी सातला.
आणि सुरुवातीला वरती ट्विनमध्ये काय केलं, एक पोहे आणि
ट्विनमध्ये आधी चहा गेला, मग पोहे गेले. सिल्वरमध्ये पोहे गेले.
ट्विन वनमध्ये दोन चहा दोन पोहे, ट्विन टूमध्ये दोन चहा, सिल्वरमध्ये दोन चहा एक पोहे एक घावणे.
हो, ट्विन टू मध्ये दोन चहा. एक घावना. हा.
हे सर्व व्हिडिओच्या अगोदर गेलेले आहेत बघा. आणि आता बनतात आहेत, तरी टाईम बघा, म्हणजे तरी टाईम बघा, आम्ही नऊ पंधराचा टायमिंग स्टार्ट बोललेलो तरी अर्धा आम्ही आटपून घेतलेलं इकडे.
गरमागरम साबुदाणे वडे. हो.
आम्ही म्हणजे काजलनेच आटपलं सर्व ते. आता इथे वडे होतात आहेत. ओके
नीट नीट सोड उडती.
चला, इथे बघा चटणी पण आपली ताजी ताजी चटणी आपली कशासाठी, घावणे बरोबर, बरोबर.
हो.
ओके, तर ही चटणी पण झाली रेडी. म्हणजे सर्व असे साईड साईड आम्ही रेडी करून ठेवतो, म्हणजे कसं मग अजून काही होत नाही मग वाढायला बिडायला. वडे एकदम एकदम सुंदर झाले, एकदम म्हणजे एकदम टेम्पटिंग. आता उन्हात तुम्हाला दिसले नसतील, वन ऑफ the best वडे, एकदम परफेक्ट. बघूनच सांगू शकतो टेक्स्चर, कारण एवढा वेळ बनत आहे ना. आता थोडेफार चेंजेस आम्ही पॉझिटिव्ह चेंजेस केलेत वड्यामध्ये. तोपर्यंत तिथे घावणे पण बनतात आहे. घावणे एक झालेत का हे?
हो.
मग घावण्यासाठी इथे आणि घावणे ते चटणी बरोबर, बरोबर. तिकडे घावणे जसे दोन प्लेट घावणे, दोन प्लेट घावणे असे जातील.
ठीक आहे.
आणि ते वडे एक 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 बॉटल करा का दोन बॉटल.
एक दोन नाही, दोन कशा राहती, एक.
ते आमरस पार्सल होतोय का आपल्या गेस्टला? दोनशे रुपये एक बॉटल.
हं.
एकदम स्वस्त, रिझनेबल, मस्त.
त्यांच्या जेवण जेवला.
आणि इथे नाश्ता बघा, पाच प्लेट वडे, तीन प्लेट ऑर्डर होती पण पाच प्लेट गेले आणि दोन प्लेट घावणे इथेच दिले सर्वांना.
हो, गरम गरम.
आमच्याकडे आता चार हेल्पपैकी एक हेल्प त्यांच्या घरी गेली, मग तीनच हेल्प राहिलेत ना. मग काकीला सकाळी आणि रात्री दोन जणांना बनवतो आम्ही.
तर हे बघा, हे आमची दुसरी तीस कितवा बॅच आहे, चौथा बॅच असेल ना.
हो.
तर आणि वडे बघा एकदम मस्त झालेत, गरम गरम पडलेलं आहे आमचं. दोन तीन एक दोन तीन एक दोन. एक वडा कमी झालेला आहे, एक वडा कमी झालेला आहे. या आतमध्ये या खायला या. तिथे बघा एक वडा उरलेला आहे, ते मी तुम्हाला टेस्टिंग करून दाखवतो. एकदम ऑसम. आणि वड्यामध्ये गेल्या महिन्यापासून आम्ही एक एक मोठी चेंजेस केले recipe मध्ये. recipe पण आम्ही तुम्हाला दाखवू, पण त्या चेंजेसमुळे ना आता हे वन ऑफ the best बोलतात ना, परफेक्ट वडे झालेत का झाले.
हम्म. आता जरा मी घाईत आहे जरा.
चला आता इथे बघा, इथे दिला तर फायदा काय आहे की आम्ही पटकन असं सर्व पण करू शकतो तुम्हाला. तीन प्लेटची ऑर्डर होती पण पाच सहा खाल्ले, म्हणजे हे आम्हाला वरती खाली करायला नाही लागलं. तर असे तुम्हाला आम्ही पटापट देऊ शकतो. तर हे कधी कमीत कमी खालच्या ना, जर जमलं तर आम्ही नंतर बघा, जर स्टाफ कमी पडले तर आम्हाला असंच करावं लागणार आहे. ओके, तर हे पटकन असे सर्व धुवायला जाते. आणि इथे काजल बघा आपल्या रुटीनमध्ये चालूच आहे.
ओंकारचा नाश्ता.
हां, आता हा माझा नाश्ता आला बघा. आणि त्यासोबतच मला सांगायचं आहे की आज पण मला फिश मार्केटला जायला लागेल, कारण रात्री प्रॉन्स बिर्याणी पापलेट हवेत काजल, आणि वेगवेगळे फिशेस हवेत.
हां.
सिल्वरमध्ये दोन व्हेज हवेत रात्री.
अच्छा.
ओके, इथे बघा एक वडा खाल्ला आणि त्यासोबत आता घावणे चटणी.
हां.
आमच्या सकाळच्या बॅचमध्ये एक जण कुठे गेले काजल,
माहेरी कार्यक्रम आहे ना तिच्या इथे माहेरी, म्हणून. मृणाली मॅडम.
ते सांग, टेस्ट सांग कशी झाली.
मस्त.
म्हणून तुम्ही विचाराल विचार कराल की मी इकडे उभा उभा का खातोय. मी तिथे बसून का मी एक एकटा खाल मग काजल, तर तिला आम्हाला पण माहिती आहे आता एवढा लोड आहे ना की आता दोन जण चेक इन पण आहे, म्हणजे आता ते बेडशीट काढून बेडशीट लावायचे, रूम पुसायचे, रूम पुसायला काकी आहे नाही की लवकर ग्लास तुम्हाला पण पाहिजे असं भरू का तुम्हाला, या तुम्हाला पण भरवतो.
बास झालं.
आणि त्यासोबत मम्मीचं पण, मम्मीला काय दिलं काजल आपण आपण आता घाव गाव दोन घावणे आणि चटणी मम्मीला पण दिलं, बीपीची गोळी दिली, घावणे चटणी दिलं, झोपायला दिलं आहे.
अं, चटणी नाही
आणि त्यानंतर उठून मग त्यांचं ते बाकीचे गोळ्या दिला. हे बघा
आणि मी इथे पटापट भांडी घासते, कारण की आता आमचं पाणी येईल ना, पाणी येईल ना आता, म्हणून पटापट भांडी घासून घेते.
काय
सिंक रिकामी करते तेवढ्यात.
आणि लवकरच हिच्या जोडीला अजून एक येणार आहे जोडीदार.
पाहिजे जोडीदार.
आणि एक एक पण तो पण चालू आहे काहीतरी खालचा आहे तो. बघा आपलं काम चालूच आहे. हे सर्व आता सर्व क्लिनिंगला जाणार आहे टू झेड सर्व. ओके, तर असं काम आमचं चालूच असतं बघा सर्व. त्यासोबत इथे पण बेड लावले बघा. ओके, तर हे पण आपल्याला सर्व काढायचे आहेत बघा. एक दोन असे बेड लावून दिलेले आहेत, म्हणजे एक्स्ट्रा पण इथे आपण पाच सहा पण माणसं इथे आता झोपू शकता तुम्ही. आणि आपलं काम झालं की असे बेड फोल्ड करून ठेवायचे, कारण आता तिघच जण आहेत तर एवढी बेडची काही गरज नाही आहे. सर्वांना मॅरी क्रिसमस आहे बघा, छडी हातात आणि इकडे सेंटा क्लॉसचा बोचा बघा. ह्याच्यात सर्व सर्वांना चादरी वाटत फिरतो. चादरी टॉवेल बघा, ही ही गेली, ही गाडी गेली आणि दुसरी गाडी आली बघा फ्रेश. बाकी दाखवा आमच्या व्ह्युअरला सर्व.
कुणाला सांगता?
हे बघा, एक दिवस असला तरी आम्ही एक दिवसाचे काढतो बघा सर्व. हे बघा, बरोबर ना?
कोण आहे?
थांबा जरा काही.
कोण आहे?
हे काय आपले व्ह्युअर दिसलं दिसलं. चला, दोन्ही रूम चेकआउट एक दिवस, दोन्ही रूम लगेच चेक इन परत चालू आहे. बाय बाय.
तेवढंच काय हे बघ, इथं पण आहे.
आहेत काय? द्या द्या. हा, या रूमचे पण आहेत ना इथे.
तर
हां बघा, किती पण असले तरी आम्ही लगेच फ्रेश फ्रेश देणार. म्हणजे मेन बाकी हे असं माणूस इथे येऊन झोपतो ना, ते सर्वात जास्त क्लीन पाहिजे.
हम्म.
आणि रूम पण तसेच बघा, सर्व झाडू बिडू सर्व आता प्रोसेस चालू आहे. आणि इकडे सर्व फ्रेश आणलेत बघा, ए टू झेड टॉवेलपासून सर्व गोष्टी आणलेत. आता हा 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 Santa Claus is coming along with riding on the way. Eh, jingle bell.
आता धुवायला घ्या सर्वांनी,
<laughs>
जेवढे पाहिजे तेवढे घ्या धुवायला.
आई ग, <laughs> जिंगल
हे गेले आता ब्लँकेट्स येतात पाठवून.
अरे देवा.
आता तुम्ही सांगा, एक तर पाणी हाय व्यवस्थित, ठीक आहे, टाक्या भरल्यात, पण एवढे असेल तर आपण नदीवर नेऊ शकतो ना काजल, बरोबर ना?
हम्म, येऊ शकतो.
एक डायरेक्ट आता बाईकवर बसवायचं आणि न्यायचं. बघा केवढं वजन. काजल ए तू उचलून दाखव जरा. चला, सँटा क्लॉज आलेली आहे चादरी.
मी गेल्या वेळी सांता क्लॉज बनलेली माहिती आहे तुम्हाला?
हा, मग आमच्याकडे हा होता कॉस्ट्युम विक्रोळीला आहे.
आम्ही हा
हे आता हे बघा, सर्वांना एक एक टॉवेल वाट, एक एक चादरी वाट. आणि किती दिवसाचे यूज आहेत काजल सांग मला?
एकच दिवस.
हे सर्व वन डेज यूज झाले आहेत.
One day, one day, one day.
वन डे म्हणजे दोन्ही check twin one twin two ना वन डेज होतं.
हो.
तुम्हाला सांगू धमाल झालं. वन डे जेव्हा चेक इन असतं ना तेव्हा जरा कप ह्यांचं जरा हे होतं आम्हाला, म्हणजे परत परत एका दिवसात धुवायला लागतात सर्व.
लोड वाढतो.
टू डेज तरी चेक इन पाहिजे मिनिमम तरी, तर कसं व्यवस्थित बरं वाटतं.
हो.
तुमचे third fourth day check in असेल ना, आणि बघा जर तुम्हाला वाटत असेल चेंज करायचं, आम्ही टू डेजनी चेंज करू, बरोबर? नाही करायचं असेल तर नाही करायचं, तुम्ही सांगायचं काय करायचं, बरोबर ना?
बरोबर.
आता इकडे बघा गॅस बंद झालाय पण ते परत चालू झालं.
नाही, बंद झालाय. फ्लावरची भाजी आहे.
ओके, आज मेन्यू फ्लावर, लाल माठ आणि
आणि हे मटकीची रस्सा भाजी, उसळ.
ओके चला, एक प्रोसेस चालूच आहे बघा. पाणी नाही आलं आज, पण बाटल्या राहिल्याच बघा.
नाही, येईल आता.
आमच्या बाटल्यावरून समजतं पाणी आलंय की नाही. आता हे पाच बाटल्या तरी पटकन धुवून ठेवले पाहिजे, कारण परत पाठी आज चेक इन बघा. तुम्हाला एक सांगायचं, एक एक कोइन्सिडन्स बघा कसे होतात आहेत. आपल्या सिल्वर रूममध्ये हैदराबादवरून गाडी आली आहे. ऐकलं सर, फर्स्ट टाइम आमच्याकडे कोण हैदराबादवरून आलं आहे.
हो.
आणि आता काल हैदराबादवरून आले सिल्वरमध्ये, आज ट्विन वनमध्ये येतात आहे किंवा ट्विन टूमध्ये, ते पण हैदराबादचे येतात. म्हणजे आज एका पाठोपाठ दोन्ही वेळ हैदराबादचे आले. आणि तुम्हाला एक सांगतोय कोइन्सिडन्स, मी काजलला पण समजवलं बुकिंगच्या वेळी काय होतं माहिती आहे काय, बुक होतं ना त्याच दिवशी असं होतं की सेम डेला सेम डे इन्क्वायरी येते पटापट.
हो.
म्हणजे असं नाही तर आपण असं बघा कोणकोणते होमस्टेवाले किंवा कोणकोणते हॉटेलवाले काय म्हणतात किंवा गाडी घेणारे पण काय म्हणतात की सर लवकर बुक करा, गाडीला दुसरी रिक्वायरमेंट आली आहे. तर ते खोटे बोलतात का खरे बोलतात माहीत नाही, पण मी कधी असं नाही बोलणार की या डेटला मला रिक मला आली आहे.
हो.
मी आला तर मी समोरच्याला सांगतो बाबा की बघा आली आहे, तुम्ही पटकन काय ते डिसिजन घ्या.
आणि आपलं तो स्टेटसमध्ये सगळं डीपी मध्ये दिसतच.
स्टेटसमध्ये दिसत तरी पण काय असतं माहिती आहे काय, पटकन बुक होणार. तुम्ही बघा कधी पण बुकिंग प्रोसिजर ना लगेच लगेच होते, कारण मग गोल्ड सिल्वर नाही मिळाला तर कोणतं तरी घेतात.
हो, आता कसं वेकेशन आहे ना. आणि वेकेशन आहे ना आता, Christmas वगैरे.
आणि twenty four twenty five December म्हणजे हे क्रिसमसच्या दिवशीला आम्हाला कमीत कमी पाच तीन चार गेस्ट ओव्हरलॅप, पाच सहा गेस्ट ओव्हरलॅप झाले या डेटचा काजल. म्हणजे रूम असेल तर अजून बुक झाले या दोन दिवसात.
हो.
हा फक्त फक्त हे पुसले सर्व.
हो.
चला हे बघा, जेवढी जमतं तेवढं मी पण हेल्प करतो, कारण आपल्याला समजतं हे प्रिपरेशन आता नाही केली किंवा आल्याला पाणी हे सर्व मग भरून द्यायला पण वेळ नसतं, म्हणजे एवढी गडबड होते. पण तरी पण सांगू छान वाटतंय, मस्त वाटतंय. जेव्हा जेव्हापर्यंत बुकिंग घेतली तोपर्यंत छान वाटतंय.
मजा येते.
जेव्हापर्यंत आता फॅबला मी बुकिंग नाही घेतली, फॅब बंद ठेवले आम्ही, नाही होणार बाबा. आम्हाला जरा फिरायला पाहिजे.
आम्ही आराम करणार, आम्ही आराम करणार आहे.
आणि तुम्हाला पण वेगवेगळे ब्लॉग्स पाहिजे की नाही, की रोज तुम्ही पाण्याची बॉटल भरताना
आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी माझ्या माहेरी जाण्या माझ्या मम्मीना, जिजूला, पूजाना सगळ्यांनी भेटणार आहे.
सर्वांना भेटणार आहे, बरोबर. म्हणून मी पहिला एकदा बघा नेलं होतं मी त्यांना.
किती महिने झाले मी इकडेच आहे.
नाही नाही पण नेलं ना तुम्हाला मी, तुला नेलं होतं की नाही? काय बोलून नेलेलं सांग व्ह्युअर्सला. काय काय मी काय बोललो होतो सांग त्यांना.
आईकडे भेट, आईला भेटायला मिळणार. आईला भेटायला मिळणार.
मी हिला बोललो तू जा तुझ्या मम्मीला पूजाला भेट सर्वांना घरी, आणि मम्मीला बोललो जा तू ताईला भेट, आणि मी माझ्या दिलला भेटायला चाललो बोललो. ठीक आहे, तर सर्व प्रोसेस बघा इकडे जेवढं भरता आलं तेवढं मी भरून दिलेलं आहे. आता टू बी कंटिन्यू. तिथे बघा मी आता झुल्यावरती बसून आमचं बुकिंग प्रोसिजर बघतोय, आणि इकडे आमचा बघा चोर आलाय, कोणतरी चोर आलाय आमच्या तिथे. काय चोरलाय बघूया, हातात बघूया.
कढीपत्ता, कढीपत्ता.
हां फ्रेश ना, ओके.
येस.
आमचे गेस्ट आलेत आणि तुम्ही कुठून आलात? पुण्यावरून आलात.
हो.
हो.
बघा आम्हाला गिफ्ट दिलाय, आता त्यांनी दिलं होतं. काय गॅस करा तुम्ही सांगा, गॅस करा मी सांगतो याच्यात काय.
You guess.
<laughs> आता कसं माहिती पडणार याच्यात काय,
कोणीही आतापर्यंत दिला नाही आणि मला ते डोक्यात आलं की इथं ते पाहिजे म्हणून मी आणलं.
म्हणजे गरजी ग म्हणजे जे गरज आहे ते दिलं आहे व्यवस्थित,
हा,
Yeah,
मग आवडीने उघडेल मी.
इथं बसल्यावर त्याची मजा येईल जास्त.
for house use.
आता सर्व पुण्याचे पण पब्लिक वाढायला लागलेत आमच्याकडे. Thank you पुण्यामधून आल्याबद्दल. आता अजून तुमचा तीन दिवस स्टे आहे बरोबर? हां, आता बघा आम आज
उद्या, उद्याच्या दिवस, काल, आज, उद्या,
उद्या आणि परवा.
उद्या परवा.
परवा.
परवा जाणार.
हां ओके.
अजून एक अजून एक सरप्राईज.
काजल
काजल, अं, काजल मॅम
म्हणजे दर पाच मिनिटांनी न्यू बॉक्स येणार का गाडीमधून?
नाही, हा लास्ट.
नाही ना? काजल,
कुठे गेले?
आजचे तुम्हाला साबुदाणे वडे आवडले?
ती रुसली का? काजल, तू रुसली का?
हो,
नाही मी नाही ग-
आणलंय तुला पण, आणलंय तुला पण घे.
ये बाहेर ये, बाहेर ये.
कांदा हे होतोय ना परतवायला ठेव. अरे बापरे.
तुम्ही पण गेस करा.
Thank you.
Wish you wish you and your family Merry Christmas and
weight केला की मोठा.
Thank you, same to
Thank you
Happy New Year.
you.
Cake उद्या खाऊ आपण.
तुम्हाला पण मेरी क्रिसमस.
Cake उद्या खाऊ, आज आणतो.
चालेल, सेलिब्रेट
अ, उद्या आणतो,
आज नाही, उद्याच आणू.
करूया.
तुम्ही तर फॉरेन, आता आरेवारे कसं फॉरेनचा बीच वाटतं ना, हे पण
उद्या आणतो.
हो.
फॉरेनरच वाटतात.
<laughs>
आता तुम्हाला बघत असेल जावा तिकडे.
मग आता आम्ही कुठे जाऊ? अरे वारे का गणपती?
बघा आमच्या गेस्टची रिक्वेस्ट आहे की त्यांच्या समोरच आम्ही हे उघडावं.
हो.
काहीतरी वाचतंय याच्यात.
हा, वाचतंय ना मग आता तरी ओळख वाचतंय काहीतरी.
आता बॉक्स बघून ओळखणार.
इथं वारं खूप असतं ना आता ओळख.
मग ते वाजवायचं ते हव्याचं असतं ते. अरे वा,
अच्छा.
विंच विंडशाईम म्हणतात त्याला.
मध्ये आम्ही वर वर वरती लावून ठेवू म्हणजे ते एकदम छान वाटेल.
अरे वा, मस्त.
विंडशाईम.
काजलला डब्बेच हवे होते
डबे नाही ते कॅसरोल आहेत, थंड गरम.
बरं झालं. की हे हा थंड ठेवाय, गरम ठेवायचं.
गरम, म्हणजे आम आमच्या चपात्या थंड होतात ना, मग हे पण उपयोगी.
तुम्ही ब्रेकफास्ट वगैरे पण घेऊ शकता.
हे आम्हाला वरती लावता येईल आमच्या होमस्टेमध्ये
हो.
वरती काय जरा इथे लावतो छान.
नाही, वर वर वारा जास्त आहे.
वरती ते कुठेतरी.
अच्छा.
पण आता हे बघून ना आठवण येईल की ह्यांनी दिलं होतं ते आम्हाला. हां बरोबर बरोबर, हा हे उपयोगाचं आहे एकदम.
हे पण उपयोगाचं
मला असं वाटलं
आता समजलं.
आहे.
काकी इथं बसतात ना, बसलं की ते वाजत राहील ना.
आ-
हा इथेच लावला पाहिजे, म्हणजे इथे नाही तर कुठेतरी, पण कुठेतरी लागणार आहे हवेचं.
हा, कुठेही लावा, तसं काही नाही.
आम्ही आता येईसपर्यंत लावून टाका लगेच, म्हणजे even will be able to hear it.
yes लावतो, ते काय लगेच लागेल ना.
त्याला प्रॉपर खिळा बिळा पाहिजे ना.
हां, ते असतात, ते ते लावून घेतात लगेच.
ओके, तर हे बघ, हे आमचं गिफ्ट एकदम युजफुल आहे आणि आम आणि आमच्याकडे नव्हतंच हे.
आणि मला हे गिफ्ट भेटलंय.
वाव.
हा, कोणी आता पण हे नव्हतं दिलेलं.
हो. इवन हे पण नाही दिलंय.
हे पण नाही का?
दिसलं आणि प्लेझेंट वाटतं ना ऐकायला जरा.
हो,
खूप छान वाटतं असं वाजवलं.
हो.
पॉझिटिव्ह व्हायब्रेशन येतात घरात.
कारण की हे बघा, हे आपल्याकडे नव्हतं ना आणि आम- आम्हाला आयडिया पण नाही आली की हे आपल्याला लावलं पाहिजे.
हम्म, छान आहे. नव्हतं मला.
आणि हे असं लकी चार्म पण असतो ते, है ना, फेंगशुई मधलं.
हम्म. बघा, पुण्या पुण्यामधून गिफ्ट आलं, पुण्यावाल्यांनी सर्वांनी बघायला इकडे. आणि इकडे गरम डबे, एकात
हम्म.
हम्म.
भाकरी एकात चपाती.
कॅसरोल.
थंड गरम दोन्ही आहे.
<laughs>
हां छान छान, thank you, useful आहेत.
छान, मस्त.